हाय हॅलो नमस्ते, मी पूजा फूडी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
तर त्यासाठी बघा इथे मी 2 वाटी कोथिंबीर घेतलेली आहे. तर वाटीसुद्धा मी दाखवते कोणत्या वाटीने कोथिंबीर घेतली आहे ते. तर स्वच्छ धुवून घ्यायची आहे, चिरून आधी कोथिंबीर धुवायची नंतर चिरायची. चिरल्यानंतर कोथिंबीर कधीच धुवायची नाही. तर मी आधी व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतली आहे कोथिंबीर आणि त्यानंतर बारीक अशी चिरून घेतली. तर या वाटीने ती 2 वाटी कोथिंबीर घेतली आहे. तर त्याच वाटीने अर्धा वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे मी, त्यापेक्षा जास्त बेसन पीठ घालायचं नाही. त्यानंतर मग अर्धा वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर दोन्ही समप्रमाणामध्ये घ्यायचं, त्यामुळे काय होतं कोथिंबीर वडी खूप खुसखुशीत आणि अप्रतिम होते. तर इथे बघा मी मिरची, लसूण आणि जिरं ह्याची बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. तर तीसुद्धा आपण यात घालून घेतली आहे. आणि त्यानंतर हिंग घालायला विसरायचं नाही आहे. तर हिंग घातल्यानंतर मी इथे धना जिरा पावडर होती माझ्याकडे, ती घातलेली आहे. आणि कसं म्हणजे धना पावडरने अजून छान फ्लेवर येतो त्याला. आणि इथे मी तीळ घालते आहे. तर आता अर्धे तीळ घातले, ते अर्धे तीळ आपण पुढे वापरणार आहे. तर त्यानंतर बघा इथे ओवा घातला आहे. तर ओवा आवर्जून घाला आणि हातावरती थोडासा क्रश करून घाला, म्हणजे त्याचा फ्लेवर छान येतो. आणि तुमच्या आवडीनुसार तुमच्या चवीनुसार मीठ घालायचं आहे त्यामध्ये. तर आता मीठ वगैरे घालून घेतल्यावरती आधी संपूर्ण हाताने नाही एकजीव करून घ्यायचं आहे, असं कुस्करून कुस्करून व्यवस्थित एकजीव करायचं आहे. लगेच पाणी घालायचं नाही आहे आणि नंतरनं सुद्धा पाणी घालताना खूप बेताने घालायचं, कारण की कोथिंबीरमध्ये बऱ्यापैकी पाणी असतं, त्यामुळे आपण हळूहळू करून पाणी घालूया पुढे. तर व्यवस्थित मी ह्याचा गोळा मळून घेणार आहे आणि पूर्ण दाबून दाबून मळायचं आहे, म्हणजे कसं नंतर नाही ना ते असं लूज नाही पडलं पाहिजे. तुम्ही जे मळलेलं पीठ आहे ते कोथिंबीरमध्ये जर पाणी राहिलं तर नंतर लूज पडण्याची शक्यता असते आणि मग त्यामुळे वड्या तळताना वगैरे त्यामध्ये तेल जातं. आणि एक गोष्ट अजून सांगायची होती मला, बहुतेक लोकं काय करतात पीठ मळताना आहे ना ह्याच्यामध्ये तेल घालतात. तर त्यामुळे काय होतं ना, ज्यावेळेस आपण वड्या तळतो ना त्यावेळेस त्या वड्या खूप तेल पितात. तर त्यामुळे ही काळजी नक्की घ्या की आधी तेल नाही टाकायचं वड्यांमध्ये, म्हणजे पीठ मळताना आधी तेल नाही घालायचं, मोहन वगैरे नाही घालायचं, अशा पद्धतीनेच मळून घ्यायचे. आणि जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ह्यामध्ये चिंच आणि गूळ घालू शकता, पण मी फक्त आळूवडीमध्ये चिंच गूळ वापरते. या वडीमध्ये मला नाही आवडत म्हणून मी नाही घालते. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घालू शकता. तर बघा मी एकदम थोडं थोडं करून पाणी घेते, जास्त पाणी नाही घालायचं आहे आपल्याला. तर व्यवस्थित असं बघा आता मी घट्टासर असा गोळा मळून घेतला आहे, जास्त मऊ नाही, असा लूज पीठ नाही मळायचं आहे जास्त आणि जास्त घट्ट पण नाही मळायचं आहे. तर अशा पद्धतीनेच मी पीठ मळून घेतलं आहे आणि मी तेलाचा अजिबात वापर केलेला नाही आहे. त्यामुळे अशा पद्धतीनेच तुम्हीसुद्धा व्यवस्थित पीठ मळून घ्या. आणि मग त्यानंतर ना तुमचं जर पीठ जास्त असेल तर त्याचे 3 गोळे करा. माझं पीठ कमी होतं त्यामुळे मग मी 2 गोळे करून त्याची बारीक अशी हे वळकुटी करून घ्यायची आहे. जास्त जाड नाही ठेवायची, थोडीशी बारीकच ठेवा, म्हणजे कसं दिसायला पण छान दिसतं. आणि कोथिंबीर बघा आपली एकदम व्यवस्थित दिसतीये, म्हणजे पिठाचं प्रमाण एकदम व्यवस्थित आहे. जास्त पीठ घातलं ना म्हणजे तर कोथिंबीर वडीचा तो फील येत नाही खाताना, त्यामुळे पीठ ह्या प्रमाणामध्येच घाला. ज्या कोणत्या 2 वाट्यांनी तुम्ही कोथिंबीर घ्याल त्या वाटीने अर्धा वाटी बेसन पीठ आणि अर्धा वाटी तांदळाचं पीठ असं घ्यायचं आहे आपल्याला. आणि तांदळाचं पीठ नसेल तर मग 1 वाटी बेसन पीठ घ्या. तर बघा अशा पद्धतीने मी दोन्ही पण वड्या आता करून घेतल्या ते. आणि जे आता उरलेले तीळ होते ना ते तीळ आपल्याला वरतून लावायचे. तर मी काय करणार आहे, ताटामध्ये ना तीळ टाकून घेते अशी आणि मग व्यवस्थित ते पसरवून घ्यायचेत. आणि जे आपण वळकुटी केलेली आहे ती अशी व्यवस्थित त्याच्यावरती हाताने रोल करून घ्यायची, म्हणजे जेणेकरून ते सगळीकडनं लागेल आणि छान दिसतं दिसायलासुद्धा. असं पण आपण आतमध्ये तीळ टाकलेलेच आहेत, पण थोडंसं ॲट्रॅक्टिव्ह दिसलं तर लहान मुलं वगैरे पण खायला त्यांना पण जास्त छान वाटतं आणि मोठ्यांनासुद्धा छानच वाटतं की कोणतीही खायची गोष्ट जरा सुंदर दिसली तर. माझ्या चॅनलवरती जर कोणी नवीन असेल, कोणी नवीन माझा व्हिडिओ पाहत असेल तर प्लीज एक सबस्क्राईब नक्की करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब खूप मोलाचं असतं, खूप मेहनत घेत असतो आम्हीसुद्धा प्रत्येक व्हिडिओ मागे, त्यामुळे प्लीज एक सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा आणि कोणत्या प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडतील ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. तर बघा आता इथे मी चाळण घेतली आहे, चाळणीला व्यवस्थित सगळीकडनं तेल लावून घ्यायचे. तुम्ही कुकरच्या डब्यामध्ये जर वड्या उकडणार असाल तर कुकरमध्ये तुम्ही 4 शिट्ट्या घेऊन कुकरच्या डब्याला तेल लावा आणि अशा पद्धतीने वडी ठेवून 4 शिट्ट्या घ्या तरीसुद्धा चालेल, पण मी शक्यतो वड्या चाळणीतच उकडते. तर चला मग आता वड्या उकडायला मी इथे भांडं ठेवले, म्हणजे पातेलं ठेवले, त्या पाणी उकळून दिल्याच्या नंतर मग त्यावरती झाकण ठेवले मी. आणि पाणी जास्त घाला, कारण की आपल्याला 15 ते 20 मिनटं या वड्या शिजवून घ्यायच्या ते व्यवस्थित, कारण की पीठ शिजायला वेळ लागतो, त्यामुळे नंतर तळणार आहेच आहे पण तरीसुद्धा कच्चं राहता कामा नये, त्यामुळे 15 ते 20 मिनटं लागतात. मला 20 मिनटं बरोबर लागली. तर बघा सुरी घालून मी चेक केलं आहे, पीठ कुठेही लागत नाही आहे, म्हणजे आपल्या वड्या व्यवस्थित शिजलेल्या आहेत. तर आता या वड्या मी फ्रीजमध्ये ठेवून दिल्या होत्या. जेव्हा तुम्हाला तळायच्या त्यावेळेसच बाहेर काढायच्या. तर मी एक 1.5 तास फ्रीजमध्ये ठेवली होती ही वडी आणि त्यानंतर मग कापायला घेतली. तर वडी कापताना सुरीला तेल लावून घ्यायचं आहे व्यवस्थित, त्यामुळे काय होतं वडीचा अजिबात भुगा पडत नाही. माझ्या वड्यांचा जरासुद्धा म्हणजे असं तुकडा वगैरे पडला नाही. मी एका हाताने चिरतीये म्हणून मी एका हातात मोबाईल धरलेला, पण खूप व्यवस्थित वड्या पडल्या. ते नंतर मग मी ज्या कट केल्या मोबाईल खाली ठेवून, तर तुम्ही बघू शकता एकदम व्यवस्थित पडतात. आणि मी या जाडीचीच वडी तळणार आहे, कारण की ती खायलासुद्धा अशी खुसखुशीत आणि कुरकुरीत लागते. तुम्हाला हवं तर तुम्ही जाड ठेवू शकता किंवा हवं तर अजून पातळही करू शकता, पण अशा मीडियम साईजच्या वड्या खूप छान लागतात खायला. तर चला आता बघा मी सगळ्या वड्या तळून कट करून घेतल्या त्या आणि बघा कुठेच तुम्हाला असं भुगा पडलेला दिसत नाही आहे वडीचा, तुकडे पडत नाही, एकदम परफेक्ट प्रमाण सांगितलेलं आहे मी. त्यामुळे प्लीज या पद्धतीने नक्की करून बघा, प्रमाण चुकवू नका पिठाचं आणि कोथिंबीरीचं. बाकी मसाले तर तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार. तर असा एक एक दोन दोन करून मी सगळ्या वड्या सोडते तेलामध्ये आणि वड्या तळून घ्यायच्या ते. आणि माझा झाऱ्या आयत्या वेळी भेटत नव्हता, मुलांनी कुठे टाकला काय माहीत, त्यामुळे मग आज मला चिमट्याने तळाव्या लागल्या ते वड्या. पण तुम्ही झाऱ्यानेच तळा, मी सुद्धा नेहमी झाऱ्याने तळते, पण मला आता काही गडबडीमध्ये भेटतच नव्हता, त्यामुळे मग मी चिमटा घेतला आहे. तर असो, आता बघा मीडियम ठेवायचा आहे गॅस किंवा मग मध्ये मध्ये फास्ट करायचा आहे, पण बारीक गॅस करायचा नाही वड्या तळताना, म्हणजे त्या कुरकुरीत होतात. तर शक्यतो फास्ट गॅसवर आणि मग थोडा वेळ मीडियम असं करूनच वड्या तळून घ्यायच्यात आणि असा कलर आल्याशिवाय वड्या बाहेर काढायच्या नाही. छान असा गोल्डन कलर येऊन द्यायचा आहे वड्यांना आणि
मगच सगळ्या वड्या बाहेर काढून घ्यायच्या आहेत. तर बघा सगळ्या वड्या मी अशा पद्धतीने तळून घेणार आहे आता आणि मस्त झाल्या ते वड्या. वड्यांच्या आवाजावरनं लक्षात आल्याच असतील की आपल्या वड्या किती खुसखुशीत झाल्या ते. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा आणि माझी रेसिपी करून पहा आणि छान छान कमेंट करा, खूप छान वाटतात तुमच्या कमेंट वाचायला मला. तर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा, नवीन असाल तर प्लीज यार एक सबस्क्राईब नक्की करा माझ्यासाठी. पुन्हा एक छानसा व्हिडिओ घेऊन हजर राहीन, तोपर्यंत बाय.